Bigg Boss मराठीचा काल ग्रँड प्रीमियर झाला आणि सोळा कंटेस्टंटनी घरामध्ये एंट्री घेतली. आता या सोळा कंटेस्टंटला पाहून महाराष्ट्रातील लोकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे की महाराष्ट्राच्या जनतेचा कोणता फेवरेट कंटेस्टंट आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला छोटीशी रिक्वेस्ट की प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण बिग बॉसच्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. तर मित्रांनो, काल आपण प्रीमियर संपल्या संपल्या चॅनलवरती पोल घेतला आणि विचारलं की तुमचा आवडीचा सदस्य कोणता आहे आणि त्या पोलला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला आणि त्या पोलचा रिझल्ट आता माझ्या हातामध्ये आलेला आहे. आलेल्या पोलनुसार नंबर सोळावरती आहे एरिना. इरिनाला खरंच महाराष्ट्रातील जनतेने पसंत अजिबात सुद्धा नाही केलं. त्यानंतर नंबर पंधरावरती आहे गोलीगत धोका म्हणजे सुरेश चव्हाण. सुरेश चव्हाणला सुद्धा लोकांकडून पसंती मिळताना दिसत नाहीये. त्यानंतर नंबर चौदावरती आहे पुरुषोत्तम दादा पाटील. हे कीर्तनकार आहेत आणि यांची वाईब लोकांबरोबर जास्त मॅच झालेली दिसत नाहीये, कारण यांना सुद्धा कमी वोटिंग मिळालं. त्यानंतर नंबर तेरावरती आहेत छोटा पुढारी. छोटा पुढारीला खरं तर मला असं वाटलं होतं की जास्त लोक पसंत करतील, पण सद्यस्थितीत तसे त्यांना पसंती मिळताना दिसत नाहीये. फक्त त्यांना नऊ टक्के वोट मिळालेले आहेत. त्यानंतर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरला सुद्धा जास्त पसंती मिळत नाहीये, कारण त्या नंबर बारावरती आहेत. नंबर अकरावरती आहे अरबाज पटेल. थोडंसं शॉकिंग आहे, मला असं वाटलं नंबर पाच किंवा चार वरती असू शकतो हा, पण महाराष्ट्रातील जनतेने वोट केलंय आणि तो नंबर अकरावरती आहे. नंबर दहावरती आहे आर्या जाधव. आर्या जाधवला थोडीशी पसंती मिळताना दिसते बाकी कंटेस्टंटपेक्षा आणि ती नंबर दहावरती आहे. नऊवरती आहे निखिल दामले. आता सध्या रमा राघव सिरियलमधून आले, त्यामुळे त्यांची थोडीशी मला असं वाटतंय की लोकांमध्ये आहे क्रेज, त्यामुळे त्यांना थोडंसं पसंत केलं जातंय. त्यानंतर नंबर आठवरती आहे पॅडी कांबळे, अर्थातच पंढरीनाथ कांबळे, कॉमेडीचे बादशाह आहेत आणि त्यांना पहिल्यापासूनच महाराष्ट्राची जनता पसंत करत आली आहे आणि ते या पोलमधून दिसतं. सात वरती आहे निक्की तांबोळी. बिग बॉस हिंदीच्या घरात आली होती. मला वाटतं की जास्त लोक तिला पसंत करत असतील, पण असं झालं नाहीये मित्रांनो. नंबर सातलाच आहे ती. त्यानंतर नंबर सहाला आहे अंकिता प्रभू वालावलकर. वालावलकर मॅडमला चांगली पसंती मिळताना दिसते आणि त्या नंबर सहावरती पोहोचलेल्या आहेत. नंबर पाच वरती आहे वैभव चव्हाण. खरं तर माझ्यासाठी थोडंसं शॉकिंग आहे. वैभव चव्हाणचा मला वाटतं रांगडीपणा लोकांना जास्त आवडलेला दिसतोय, त्यामुळे त्याला जास्त वोट मिळत आहेत इकडे. त्यानंतर नंबर चार वरती आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत महाराष्ट्राची शान, इंडियन आयडलचा विजेता, याला इकडे सुद्धा पसंती मिळते आणि त्याचा कनेक्ट जो आहे तो लोकांशी झालेला दिसतोय, त्यामुळे तो नंबर चार वरती आहे. नंबर तीन वरती आहे महाराष्ट्राची सुंदरी वर्षाताई. वर्षाताईला चांगलं वोट मिळालेलं आहे आणि नंबर तीन वरती आहे. नंबर दोन वरती सगळ्यात शॉकिंग नाम आहे ते म्हणजे योगिता चव्हाण. योगिता चव्हाणला जास्त पसंती मिळते, तिचा साधेपणा सुद्धा लोकांना आवडताना दिसतोय. आणि नंबर एक वरती जे नाव आहे ते खरंच खूप शॉकिंग आहे, कारण नंबर एक वरती राज्य करतोय आपला डी पी दादा, म्हणजेच काय तर धनंजय पवार.
कोल्हापूरचे धनंजय पवारांना संपूर्ण महाराष्ट्रातून पसंत केलं जात आहे आणि सगळ्यात आवडीचा कंटेस्टंट म्हणून यांना सध्या तरी पसंती मिळताना दिसते, म्हणून ते नंबर एक वरती आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने जो पोलला सपोर्ट केला त्या पोलनुसार धनंजय पवार नंबर एक वरती आहेत. तर नंबर शेवटी एरिना आहे, एरिना का इरिना आहे. सूरज चव्हाणपेक्षा जर का तिला पसंती मिळत नसेल तर मला असं वाटतं की तिला लवकरच घरातून बाहेर काढून टाका. सूरज चव्हाणला तिच्यापेक्षा जास्त वोट मिळतात, तर खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे <laughs> इरिनासाठी. <laughs> हा होता महाराष्ट्राच्या जनतेचा पोल आणि या पोलनुसार हे सोळा सदस्यांचं नंबरिंग होतं. तुमचं काय म्हणणं आहे की तुमच्या आवडीचा कंटेस्टंट कोण आहे आणि तुमच्यानुसार एक नंबरवरती कोण हवं, प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.